वाटलं होतं का मॅच जिंकू म्हणून?
नाही, अजिबात वाटलं नव्हतं, पण आम्हाला इंडियावर भरोसा होता, आम्ही जिंकणार. india.
बघू शकतो की हा जो उत्साह आहे तो मगाचपासून आपल्याला एफ सी रोडवर पाहायला मिळतो आहे. हातात तिरंगा आहे, जल्लोष आहेत, भारत माताच्या घोषणा आहेत आणि या ठिकाणी चॅम्पियन्स नावाचं जे पोस्टर आहे ते देखील या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीला जी सुरुवात झालेली आहे ती देखील आपल्याला या ठिकाणी कायम पाहायला मिळते आणि एकच जल्लोष जो आहे तो क्रिकेट प्रेमींचा या ठिकाणी पाहायला मिळतोय. दुसऱ्या बाजूला पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. एफ सी रोड गुडलक परिसरात आपण जर बघितलं तर प्रत्येक मॅच नंतर नेहमीच मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते आणि आज देखील अशीच गर्दी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. फॅन्सचा उत्साह जो आहे तो आपण बघू शकतो, तो पूर्णपणे या ठिकाणी फटाके फोडले जात आहेत, उत्साह जो आहे तो देखील करण्यात येतोय. आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण रस्त्यावर नेहमीच क्रिकेट india, team india जिंकल्यावर एक मोठा उत्साह जो आहे तो या ठिकाणी करण्यात येतोय आणि आता सुद्धा हातात जर झेंडे आहेत, पोस्टर आहेत, विराट कोहली, रोहित शर्मा यांच्या ज्या सगळ्या घोषणा आहेत त्या देखील या ठिकाणी करण्यात येत आहेत. एक मोठा उत्साह, एक चैतन्याचं वातावरण, फटाक्यांची आतषबाजी आणि काही वेळापूर्वी झालेली रंगाची उधळण ही देखील या ठिकाणी पाहायला मिळते. वाटलं होतं का team india जिंकेल म्हणून?
मला मला वाटलं होतं india जिंकणार आहे, india जिंकलेली आहे.
शंभर टक्के वाटलं होतं.
मला india जिंकणार आहे हे वाटलं होतं, म्हणून मी तुम्हाला प्रतिक्रिया देतो. india हे आमचे बेस्ट आहे.
विराट कोहली आउट झाल्यानंतर मॅच हरू असं वाटलं होतं का?
नाही नाही, कधीच नाही, कारण की हिटमॅन काढला बाद झालं.
आपण बघू शकतो की मोठा उत्साह जो आहे तो देखील या ठिकाणी आपल्याला तरुणांकडनं जो आहे तो देखील या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. रंगांची उधळण असेल, फटाक्यांची आतिषबाजी असेल, त्यामुळे हा संपूर्ण रस्ता जो आहे तो क्रिकेट प्रेमींनी या ठिकाणी अक्षरशः भरून गेलेला आहे. दरवेळेला आपण जरी पाहिलं तर पाकिस्तान असेल, न्यूझीलंड असेल, कुठलाही कुठलीही टीम असेल त्यांना हरवल्यावर आपण बघितलं तर मोठी गर्दी खरं तर या ठिकाणी होत असते आणि आजही फर्ग्युसन रस्त्यावर मोठी गर्दीचं प्रमाण जे आहे ते देखील वाढवलेलं आहे. पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस जर आपण या ठिकाणी पाहिलेत तर मोठ्या प्रमाणावर पोलिसांची संख्या देखील या ठिकाणी आहे आणि कुठेतरी क्राऊड कंट्रोल व्हावा, रस्ता बंद होऊ नये याच्यासाठी पोलिसांकडनं जे आहे ते देखील नियंत्रण त्यांना मिळवण्याचा कुठेतरी प्रयत्न जो आहे तो पोलिसांकडनं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पण एकंदरीतच भारताला जे तिसऱ्यांदा न्यूझीलंडला हरवल्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी जी आहे ती विजय मिळाल्यानंतर आपण जर पाहिलं तर मोठा उत्साह क्रिकेट प्रेमींचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. रस्त्याच्या दुतर्फा बाजूला देखील आपल्याला एकच गर्दी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. कुठेतरी आपण जर पाहिलं तर बाईक रॅली जी आहे ती देखील आता क्रिकेट प्रेमी असतील, पुणेकर असतील यांच्याकडनं देखील काढण्यात येते आणि जल्लोष जो आहे तो देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. उन्माद जो आहे तो कुठेतरी कमी व्हावा म्हणून आपण जर पाहिलं तर पोलिसांचा बंदोबस्त आहे तो देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी केल्याचं चित्र जे आहे ते देखील पाहायला मिळतंय. विराट कोहलीच्या घोषणा
उनमें अब भी क्रिकेट बहुत बाकी है. जिस तरह से विराट ने इस टूर्नामेंट में you know batting की है, पहले मैच में हंड्रेड, फिर बाद में एक मैच में हंड्रेड चुके, पूरा टूर्नामेंट में उसने अच्छी बैटिंग की है. और रोहित शर्मा का जो फाइनल का इनिंग्स है, I think ये इनिंग सबको you know भुला you know मुझे ये कहना चाहता हूँ कि याद दिला देता है कि रोहित शर्मा की बैटिंग में कितनी मज़ा है. मतलब देखने वालों को इतना अच्छा लगता है कि उसका जो एलिगेंस है, उसका जो पावर है और जो फिनिश करता है, बहुत ही बढ़िया.
Thank you for your time. Roll. नाम बताइए, स्टार्ट से.
दिग्विजय.
क्रिकेट चाहत्यांनी जल्लोष केला होता. बघा, तिरंगा उंचावत क्रिकेट चाहत्यांनी आपला आनंद बघा कसा व्यक्त केलेला आहे. आपण mumbai नागपूरमधील दृश्य बघतोय. चॅम्पियन्स ट्रॉफीवर टीम इंडियानं नाव कोरल्यानंतर सगळ्यांनीच रोहितचं कौतुक केलं आणि हा विजय अपेक्षित होता, अशा प्रतिक्रिया क्रिकेट चाहत्यांनी नोंदवलेल्या आहेत. टीम इंडियाचा न्यूझीलंडवर चार विकेटचे विजय. दुबईच्या मैदानावर टीम इंडियानं शानदार विजय मिळवला, चार विकेटचा विजय मिळवला, तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरलेलं आहे. कुलदीप यादव आणि चक्रवर्तीच्या त्यांनी देखील बॉलिंग चांगली केली. रोहित शर्माच्या शहात्तर धावा होत्या, त्याला श्रेयसने देखील चांगली साथ दिली.
न्यूझीलंडचं भारतीय संघाला दोनशे बावन्न धावांचं लक्ष होतं आणि ते टीम इंडियानं अगदी सहज पार केलं. पन्नास षटकात न्यूझीलंड सात गडी बाद दोनशे एकावन्न त्यांनी धावा केल्या होत्या. भारतीय संघाकडून न्यूझीलंडचा दारुण पराभव झाला. बघा, तिरंगा उंचावत क्रिकेट चाहत्यांनी फटाके फोडत कसा जल्लोष केलेला आहे, कारण तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफी भारताकडे आलेली आहे बारा वर्षानंतर.